नमस्कार, मी प्रिया पाटील. आज दाखवणार तुम्हाला चिकन फ्राय करून. हे मी 1.5 किलो चिकन घेतलं आहे आणि आज मी तुम्हाला चुलीवर करून दाखवणार आहे चिकन फ्राय. त्यासाठी आपल्याला हे मॅग्नेशन करून घ्यायचे सर्वात आधी. तर आपण हे मॅग्नेशन करून घेऊया. ही आलं लसूणची पेस्ट आहे. रेग्युलर तुम्हाला मी घरी गॅसवर जेवण करून दाखवते, आज काहीतरी वेगळं चुलीवर करून दाखवणार आहे. हे सगळे मसाले आहेत घरचे, मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, हे सगळं मिक्सअप आहे. मीठ घेणार आहे, दही पण घेणार आहे ह्याच्यामध्ये मी. दही थोडं आपल्याला जास्तच घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित मॅग्नेशन करून घ्यायचं आपल्याला चिकन, म्हणजे फ्राय पण आपलं कुरकुरीत होणार. आणि ह्याच्यामध्ये काय मी तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच नाही केलंय, फक्त मसाले. चला आपण आता एक कढई ठेवून घेऊया चुलीवर. आपण तेल टाकून घेऊया. तेल आपलं तापलं की आपण चिकन फ्राय करायला घेऊया. चला आपण आता चिकन फ्राय करायला घेऊया. चांगलं तेल तापलंय आपलं. कुरकुरीत फ्राय करायचं आपल्याला. मग आपले चूल आपण आधी सेटअप करूया पहिला व्यवस्थित. चला आता आपल्याला हे चिकन काढून घ्यायचंय. हे बघा, मस्त असं क्रिस्पी झालंय चिकन, दाखवते मी तुम्हाला. आता आपण हे काढूया झाऱ्याने. मस्त असं क्रिस्पी होतं. बाकीचं पण आपल्याला असं फ्राय करून घ्यायचंय. मी दाखवते चिकन. चला आपण आता हे राहिलेलं पण चिकन फ्राय करूया. चुलीवर जेवण करायला टेस्ट भारीच लागते जेवणाची.
आपले सगळे असेच मॅरिनेशन करून घेतलेले आहेत ना, ते असेच फ्राय करायचे सेम. व्यवस्थित आपण हे करून घेते तेलामध्ये. आपण बघूया आपलं चिकन. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे प्लेटीमध्ये. छान असं क्रिस्पी झालं, तुम्ही पण बघू शकता. चिकन आपलं रेडी आहे चुलीवरचं. हे बघा, आता आपण याच्यात कोथिंबीर टाकूया. आणि कशी वाटली मला चुलीवरची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Thank you.